मी ओंकार सिद्धारूढ बेडगनूर, प्राचार्य, ज्ञानसंपदा प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. तसं पाहिलं तर समोर बसलेले कवी हे खरंच हे खरे आपापल्या क्षेत्रातील परफेक्ट असं व्यक्तिमत्व म्हणता येईल, कारण तसा मी अजून नवोदितच आहे. आज आणली आहे फक्त एक कविता, तेवढीच गोड मानून घ्या थोडीशी. कवितेचं नाव आहे अँटीव्हायरस. कवितेचं नाव आहे अँटीव्हायरस. मायेच्या भुक्याऐवजी फेसबुक महत्वाचं झालंय. मायेच्या भुक्याऐवजी फेसबुक महत्वाचं झालंय आणि भावभावनांचा वावर व्हॉट्सअपवर वाढत गेलाय. आणि भावभावनांचा वावर व्हॉट्सअपवर वाढत गेलाय. देवाच्याही भक्तीला मिळतो आता फक्त ई दर्शनाचा सहारा. आपण बघतो ना, दर्शनाला जात नाहीत लोक, ऑनलाईन ई दर्शन. अलीकडे घरात बसलाय, कुठला देव बघायचाय, चला केदारनाथ बघायचंय, केदारनाथ बघा, विठ्ठल बघायचंय, विठ्ठल बघा, कुठला पाहिजे तो देव आज ऑनलाईन आपल्याला घरात बघता येतो. देवाच्या भक्तीलाही मिळे आता फक्त ई दर्शनाचा सहारा. जयघोष करण्याऐवजी आता फक्त OMGचा नारा. OMG म्हणजे ओ my God. अलीकडे कुठलाही काय होतंय, काय झालं, oh my God, oh my God. जयघोष करणं आपण आधी म्हणत होतो बघा, गणपती बाप्पा मोरया, जय हिंद, जय महाराष्ट्र, वेगवेगळ्या देवांची नाव घेत होतो, पण आता मात्र फक्त OMG, संपलं, काही म्हणायची गरज नाही, शॉर्टकट. देवाच्या भक्तीलाही मिळे आता ई दर्शनाचा सहारा. जयघोष करण्याऐवजी आता येतो फक्त OMGचा नारा. सुखदुःखांनाही आजकाल करावं लागतंय शेअर. सुखदुःखांनाही आजकाल करावं लागतं शेअर, त्यातही सामील होताना आपली फक्त कमेंट पुरतीच डेअर. त्यातही सामील होताना आपली फक्त कमेंट पुरतीच डेअर. अहो, घरातल्या घरात आई बाप घरात असतात, लेकरू घरात असतं, लेकरू लिहितं 10वी पास झालो, बाप त्याच्या खाली कमेंट करतो, कॉंग्रॅच्युलेशन बेटा. अरे पण घरात लेकरू आहे, जरा प्रेमाने जवळ घे, डोक्यानं हात फिरव, 10वी पास काय, आयुष्यात परीक्षा प्रत्येक पास होऊन जाईल तो, काही टेन्शन नाही. पण आपण काय करतो, कमेंट मध्ये शेअर केलं, 10वी पास, बापाने कमेंट, बेस्ट ऑफ लक बेटा, व्हेरी गुड बेटा. कॉन्टॅक्ट लिस्ट वाढत गेली पण संवाद झाले म्यूट. कॉन्टॅक्ट लिस्ट वाढत गेली पण संवाद झाले म्यूट. असं असलं तरी आजची पिढी ठरते भलतीच क्यूट. असं असलं तरी आजची पिढी ठरते भलतीच क्यूट. आपल्याला माहित आहे मोबाईलमध्ये भरपूर कॉन्टॅक्ट आहेत, कोणालाही माहित आहे. अनेक कॉन्टॅक्ट असे असतात की आपण त्यांना कधीच फोन करत नाही, पण असतात नंबर. लिस्ट वाढत जाते पण संवाद मात्र वाढत नाही, ते म्यूट राहिलेले आहेत. संस्कार करणाऱ्या आजी आजोबांची जागा घेतली आहे मोबाईलनं. संस्कार करणाऱ्या आजी आजोबांची जागा घेतली आहे मोबाईलनं आणि फेरी टेल्सच्या लाडामुळं मनाचे श्लोकही झालेत सुन्न. आजकाल आपण बघतो आजी आजोबा हे कल्चर तसं खूप कमी झाले. शहरामध्ये मी, माझी बायको, माझी दोन लेकरं संपला, आमचा संसार एवढाच संपला.
मुलगा रडायला लहान तर मोबाईल लावून दिलं, आई पण खुश, बाप पण खुश. आई मोबाईलवर बिझी, बाप मोबाईलवर बिझी, लेकरू मोबाईलवर बिझी, त्यामुळे कुठलाच त्रास घरात नाही. आणि फेरी टेल्स अलीकडे बघतो, परी कथा, सुंदर सुंदर अशा कथा सांगतात, त्यात मनाचे श्लोक मात्र सुन्न होऊन गेलेले आहेत. जास्त लाईक्सच्या स्पर्धेत आपणच हरत चाललोय, जास्त लाईक्सच्या स्पर्धेत आपणच हरत चाललोय आणि ऑनलाईन राहण्याच्या नादात जीवन ऑफलाईन जगू लागलोय. आणि ऑनलाईन राहण्याच्या नादात जीवन ऑफलाईन जगू लागलोय. अहो, नाती जोडतानाही आजकाल करावं लागत नाही नमस्कार. आपण पूर्वी म्हणतो बघा की अनोळखी पाहुणा असला तरी नमस्कार करतो आपण आणि पाहुणा तयार होतो आपला. अहो, नाती जोडताना आजकाल करावं लागत नाही नमस्कार, फ्रेंड रिक्वेस्ट पाठवण्यानं होऊन जातो सगळा चमत्कार. आपण म्हणतो फेसबुकवर, इंस्टाग्राम फ्रेंड रिक्वेस्ट पाठवतो, त्यातनं तर अप्रूव्ह झालं की चला खुश फ्रेंड झालो मी त्याचा. पहिल्या पावसाचा निखळ आनंद आता आउटडेटेड झालाय. पहिल्या पावसाचा निखळ आनंद आता आउटडेटेड झालाय आणि आयुष्याच्या वर्ड फाईल मधला प्रेमाचा फॉन्टच हरवलाय. आणि आयुष्याच्या वर्ड फाईल मधला प्रेमाचा फॉन्टच हरवलाय. पहिल्या प्रेमाची साक्ष देण्यासाठी असायचं वहीत सुकलेलं फुल. अनेकांना आठवलं असेल आपापल्या डायरीमधलं, पुस्तकातलं सुकलेलं फुल होतं. कॉलेजमध्ये असताना सुकलेलं फुल हे अनेकांच्या डायरीमध्ये असायचं. पहिल्या प्रेमाची साक्ष देण्यासाठी असायचं वहीत सुकलेलं फुल, आता इमोजीच्या वापरानं फक्त चॅटिंगच झाले ब्युटिफुल. अनेक आपण इमोजीस बघतो बघा, स्माइलीज बघतो, इमोजीस बघतो, फुलं, आणि आपण एका फुलं टाकतो व्हॉट्सअपवर, वेगवेगळे स्माइलीज टाकतो, त्यातनं चॅटिंग मात्र ब्युटिफुल झालंय पण आयुष्य मात्र ब्युटिफुल झालेलं नाहीये. स्वप्न संवेदनांच्या पंखांना आता लागलाय व्हायरस. स्वप्न संवेदनांच्या पंखांना आता लागलाय व्हायरस आणि पुन्हा सुखी होण्यासाठी, पुन्हा सुखी होऊन जगण्यासाठी शोधतोय मी अँटीव्हायरस, शोधतोय मी अँटीव्हायरस. धन्यवाद.
वा वा ओंकार सर, आज.